नमस्कार, Digital Seva यूट्यूब चॅनलमध्ये मी कारवे जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र महिला आहे अशा महिलांना खुशखबर आहे. मित्रांनो, आतापर्यंत महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यात आतापर्यंत सरकारतर्फे जमा करण्यात आलेले आहे. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात सरकारतर्फे लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. ते कधी जमा करण्यात येणार आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, तीन नोव्हेंबरला भाऊबीज असल्या कारणाने भाऊबीज सणानिमित्त आपले मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र महिला आहे अशा महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात देणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.